नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसा निघत आहे, चला तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघूया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून मित्रांनो नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर बाजार समिती आहे पुणे जिल्ह्यातील पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल. तर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला आवक आहे बावीस क्विंटलची. तर मित्रांनो, कमीत कमी दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये आज बाराशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी बाजारभाव पंधराशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये अठराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजारभाव.